शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला solar pump योजनेअंतर्गत बऱ्याचदा काय होतं, गडबडीमध्ये शेतकऱ्याकडून एकतर कोटा उपलब्ध होत नाही. ज्यावेळेस कोटा उपलब्ध होतो तर नवीन कंपन्या असतात. ह्या कंपन्या अशा की शेतकरी नावं देखील ऐकलेली नसतात, परंतु नाईलाजाने भरपूर दोन दोन तीन तीन महिने कोटा उपलब्ध होत नसल्यामुळे शेतकरी गडबडीमध्ये, कारण की सहा सहा महिने झाला आता शेतकरी पैसे भरून देखील कोटा उपलब्ध होत नाही. त्यामुळे शेतकरी म्हणतो की बाबा कुठली ना कुठली कंपनी घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी गडबडीमध्ये कंपनी निवडतो मित्रांनो. तर आता आपण ज्या ज्या कंपन्या मागेल त्याला solar pump योजनेअंतर्गत आहेत त्या प्रत्येक कंपनीचा शेतकऱ्यासाठी माहितीचा सविस्तर असा व्हिडिओ आपण टाकण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण गॅलो कंपनीचा या solar संदर्भात माहिती घेणार आहोत. नक्कीच तुम्ही जर कंपनी निवडली असेल तर किंवा तुमच्या अजून कंपनी निवडणार असेल तर तुम्हाला नक्कीच या व्हिडिओच्या मार्फत मदत होणार आहे मित्रांनो. आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. हा पंप बोरवेलचा आहे, सत्तर मीटर हेडचा आहे, परंतु शेतकऱ्यांनी त्यांच्या विहिरीवरती बसवलेला आहे. कंपनीला विनंती केली की मला सत्तर मीटर हेड नको आहे, तीस मीटरचे हेड द्या. काय कारणास्तव माझ्या कोणते मला बोरमध्ये वापरायचं नाही आहे, म्हणून शेतकऱ्याला त्या कंपनीने पंप म्हणजे हेड बदलून दिलेला नाही मित्रांनो. त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या विहिरीवरती हा पंप बसवलेला आहे. तर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत मित्रांनो. पॅनल कुठल्या कंपनीचे येतात, स्ट्रक्चर कसं आहे, पाण्याचा प्रेशर किती आहे, तर याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती देतो आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला कंपनी निवडण्यास शंभर टक्के मदत होणार मित्रांनो. तर आपण पाहूयात शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कंट्रोल आहे. आता पंप ऑन केलेला आहे, तीन एच पी स्ट्रक्चर आहे. बऱ्याचदा काय होतं की शेतकऱ्यांना माहीत नसतं, तर इथं पट्टी त्यांच्याकडून विसरून राहिलेली आहेत पॅनेलची, त्यामुळे त्यांनी असं बांधलेलं आहे. मटेरियल ज्यावेळेस तुमच्यापाशी येतं त्यावेळेस तुम्ही सर्व मटेरियल चेक करून घेणं फार गरजेचं आहे. अशा प्रकारे स्ट्रक्चर आहे तीन एच पीचा. गौतम कंपनीच्या प्लेट इथं पाचशे वॅटच्या सहा पॅनेल येतात. गॅलो कंपनीचाच कंट्रोलर आहे आणि गॅलो कंपनीचीच मोटर मिळते मित्रांनो. सत्तर मीटर हेड आहे. तर पाण्याचा प्रेशर आपण पाहून घ्या, एकदा स्ट्रक्चर पाहून घ्या. पाईप ॲक्शन सोडला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण गॅलो कंपनी संदर्भात तीन एच पीच्या सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. माहिती आवडली असेल नक्की इतर शेतकऱ्यांना शेअर करा. लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.